समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. ब्रह्माकुमारीज भिलवडी केंद्राच्या वतीने पावन पर्व महाशिवरात्रीनिमित्त पलूस तालुक्यातील नागठाणे येथे शिव अनुभूती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या शिव अनुभूती महोत्सवामध्ये 36 फूट ज्योतिर्लिंग दर्शन, सहस्र शिवलिंग दर्शन, राजयोग प्रदर्शनी यासह या महोत्सवाचे खास आकर्षण असणारे द्वादश ज्योतिर्लिंग दर्शनाचेही आयोजन करण्यात आले आहे. तसेच संसारातून विसावा मिळावा या प्रमुख उद्देशाने आणि विविध क्षेत्रामध्ये आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या महिलांच्या सन्मानार्थ जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी विशेष कार्यक्रमाअंतर्गत महिला दिनाचेही आयोजन करण्यात आले आहे. सदरचा महोत्सव हा रविवार दिनांक 2 मार्च 2025 ते सोमवार दिनांक 3 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. रविवार दिनांक 2 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. त्यानंतर महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदरचे दोन्ही कार्यक्रम व शिव अनुभूती महोत्सव हे जिल्हा परिषद शाळा नंबर 1 क्रीडांगण नागठाणे या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. एकाच वेळी 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेण्याचा योग हा नागठाणे नगरीमध्ये प्रथमच आल्याने याचा नागठाणेसह परिसरातील लोकांनी लाभ घ्यावा, तसेच यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन ब्रह्माकुमारीज भिलवडी केंद्राच्या वतीने मीरा बहेनजी यांनी केले आहे.
ओम शांती. तर सर्वप्रथम शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर प्रजापिता ब्रह्माकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र भिलवडी यांच्या वतीनं पावन पर्व महाशिवरात्रीनिमित्त नागठाण नगरीमध्ये प्रथमच शिव अनुभूती महोत्सव हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्याच्यामध्ये प्रमुख आकर्षण 12 ज्योतिर्लिंग दर्शन. तर आपल्या भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहे. तर ज्या पण ठिकाणी आपण गेलात तर तिथं शिवलिंगाचीच पूजा दिसून येते. भले नाव 12 ज्योतिर्लिंग वेगवेगळं नाव आहे, जसं अमरनाथ, बद्रीनाथ, केदारनाथ, नाव भले वेगळं आहे पण तिथं शिवलिंगाचीच पूजा दिसून येते. तर हे शिवलिंग म्हणजे शिव परमात्मा भारतामध्ये साकार सृष्टीवरती अवतरित झालेले आहेत. तर ते स्वतः ह्या सृष्टीवरती येऊन या सृष्टीला पावन बनवण्याचं कार्य करीत आहे. दुसरं म्हणजे ह्या कार्यक्रमामध्ये 36 फूट शिवलिंग याचंही दर्शन आपल्या सर्व भाविकांना होणार आहे. त्याच्यामध्ये सहस्त्र शिवलिंग हे पण दर्शन होणार आहे. तर सर्व भाविकांनी याचा पुरेपूर आनंद घ्यावा ही मी सर्व भाविकांना विनंती करते.
त्याच्याचबरोबर 8 मार्च जागतिक महिला दिन हे जवळ आलेलं आहे. ह्याचं औचित्य साधून आपल्या परिसरातील सर्व महिलांना मी आव्हान करते की ह्या भिलवडी परिसरातील आणि नागठाण नगरीमधील सर्व महिलांनी ह्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. सर्व महिलांसाठी एक विशेष सुंदर विषय असा ठेवला गेलेला आहे की संसारातून विसावा हा विषय आहे. ह्या विषयावरती जिल्ह्याच्या मुख्य ज्या आहेत सुनीता भेंजी ह्या उपस्थित असणार आहे. तर सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.